वैद्य संशोधन संस्थेतर्फे महर्षी अण्णासाहेब पटवर्धन पुरस्काराचं हे एक्केचाळीस वर्ष आहे दरवर्षी आपण महर्षी अण्णासाहेबांच्या नावाने मोठ बक्षीस ही ज्याला आपण म्हणू पुरस्कार या स्वरूपामध्ये दरवर्षी देतो ते एक्कावन्न हजार रुपये त्याच्याबरोबर मानक त्याच्याबरोबर मान शाल आणि एकवीस हजाराचे बारा पुरस्कार आयुर्वेदाच्या विविध शाखांमध्ये ज्यांनी सुंदर काम महाराष्ट्रामध्ये अशा लोकांना आम्ही संस्थेमार्फत गौरवतो असे हे तेरा पुरस्कार आपण दरवर्षी देतो या वर्षीचा कार्यक्रम एक्केचाळीसा वर्षीय चळ स्मारक पंधरा जानेवारी संध्याकाळी पाच ते साडेसात आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते महाराष्ट्रातले प्रशांतजी दाबले यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा होणार आहे आणि हा मोठा पुरस्कार मनुष्यदासाहेब पटवर्धन आपले मुंबईतले नरेंद्र भट यांना आपण प्रदान करणार आहोत त्याबरोबर बाकीचे बारा पुरस्कार असे आपण तेरा पुरस्कार पंधरा जानेवारी स्मारक मंदिर संध्याकाळी पाच ते साडेसात हा सोहळा करणार आहोत तर सर्वांनी आपण वैद्यकीय वाले संस्थेचा एक छान घरचं आमंत्रण म्हणून स्वीकारू आनंद द्विगुणित करावा आणि सुंदर या लोकांचं काम आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्यातनं आपल्याला काही चांगला विषय घेता येईल आणि सगळ्यांना त्यामुळे निरोगी आयुष्य आणि आयुष्यातल्या काही चांगल्या गोष्टी मिळतील असं सांगून मी आपली रजा घेतो जय आयुर्वेद जय धन्वंतरी सगळ्यांना एकशे पंचवीस वर्ष उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा धन्यवाद